नमस्कार रसिकजन हो, मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या समूहामध्ये गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. रसिकजन हो, युगंधरा या दिवाळी अंकातील मायेची ऊब ही सौ प्राची मेतकर यांची कथा मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. ही कथा मला यासाठी आवडली की ही फक्त लेखिकेची कथा नसून किंवा लेखिकेने मांडलेली ही कथा आज तुमच्या माझ्या अनेक घरांचं प्रतिनिधित्व करणारी आहे. तर मग बघूयात प्राची मेतकर यांना जाणवलेली मायेची ऊब. दिवाणखान्यातली बोलणी संपली होती. माईंची न कळत दाराआडून जाता जाता कानावर पडलेली ती बोलणी ऐकून अवस्था द्विधा झाली होती. आपल्या खोलीकडे त्या परतल्या, पण त्यांची पावलं जड झाली होती. तोंडावाटे एकही वाईट शब्द माई बोलू शकत नव्हत्या, कारण बाहेर दिवाणखान्यात चर्चा करणारी ती माणसं आपलीच होती. शांतपणे आपल्या खोलीत जाऊन गादीवर पडून त्या विचार करत राहिल्या. माईंच्या डोळ्यासमोर त्यांचा आत्तापर्यंतचा सुखी संसार आला. माईंना क्षणोक्षणी अण्णांची आठवण होत होती. आज अण्णा हयात असते तर ही हतबलता आणि नैराश्य माईंना कधीच सहन करावे लागले नसते. माई आणि अण्णा यांनी गरिबीत सुखा समाधानाचा संसार केला होता. म्हणूनच मी ही कथा निवडली आहे रसिक जन हो, की असे अनेक जोडपे आपल्या भोवती आहेत की ज्यांनी अत्यंत काडी काडी जमवून पै पै साठवून आपल्या मुलांसाठी भविष्य उज्ज्वल करून सुखाने समाधानाने शांतीने संसार केलेला आहे. तर हे वाक्य मला आवडलेलं मी पुन्हा एकदा सांगते. माई अण्णांनी गरिबीत देखील सुखा समाधानाचा संसार केला होता. पै पै साठवून तीन खोल्यांचं हे टुमदार घर बांधलं होतं. कोंड्यांचा मांडा करून ते घर हसरं आणि संस्कारित केलं होतं. रसिकजन हो, घर बांधलं हा एक भाग. प्रत्येकाचं ते सुंदर घरकुलाचं एक स्वप्न असतं, तसं माई अण्णांचंही स्वप्न होतं. त्यांनी घर बांधलं सुद्धा. आणि त्याचबरोबर या कथेतलं मला आवडलेलं हे दुसरं वाक्य मी मुद्दाम अभिवाचनासाठी तुम्हाला सांगते.
की त्यांनी घर हसरं आणि सुसंस्कारित केलं होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की घर म्हणजे नुसत्या भिंती नसतात, तर घरामध्ये माणुसकी असते, आपुलकी असते, स्नेहभाव असतो, ईश्वरी अधिष्ठान असतं, कर्तव्यावर श्रेय आपलं आपण करत असणाऱ्या कर्तव्यावर अढळ निष्ठा असते, सन्मार्गाने चालायची प्रेरणा हे घर आपल्याला देत असतं. प्रत्येकाला दिवसभर श्रम केल्यावर एक संध्याकाळी हक्काची ऊब या घरात मिळत असते. तसं माई अण्णांचं हे हसरं आणि आपल्या मुलांवर योग्य संस्कार करणारं घर. आपण पुढे बघूयात. माई अण्णांच्या संसारावर दोन सुंदर फुलं उमलली होती. खुशीत आले की अण्णा म्हणत, माई अगं हे माझे चंद्र आणि सूर्य ग, हे तुला कधीच उजेड कमी पडू देणार नाही. आज त्यांचे शब्द आठवले आणि माई अधिकच अस्वस्थ झाल्या, कारण त्यांचे ते चंद्र आणि सूर्य म्हणजे माई अण्णांची मुलं जय आणि विजय आणि त्यांच्या दोन पत्नी यांची दिवाणखान्यातली चर्चा माईंनी न कळत का होईना पण ऐकली होती आणि हेच त्यांच्या अस्वस्थतेचं प्रमुख कारण होतं. रात्रभर वेगवेगळ्या विचारांनी माई अस्वस्थ होत्या. जोडीदार अर्ध्यावर संसार सोडून जरी गेला असला तरी माईंनी स्वबळावर जय आणि विजयला वाढवलं होतं, संस्कारित केलं होतं. त्यांच्या दोन पत्नी, दोन सुना, नातवंड असा सगळा सुखी संसार त्यांचा होता. असावे घर ते आपुले छान या ओळी जणू त्यांच्या संसारात परिपूर्ण होत्या. आणि आज त्यांना न कळतपणे काही दिवाणखान्यातली चर्चा ऐकू आली होती. ती चर्चा अशी होती, माईंची सुनबाई म्हणत होती, मला नाही वाटत की माई हे घर विकायला तयार होतील. आपलं स्वप्न हे स्वप्न शेवटी स्वप्नच राहील. जुनी माणसं नव्या प्रवाहाबरोबर येण्यास कधीही तयार होणार नाही. आपला हट्ट कधीही सोडणार नाही. आपण स्वकष्टाने उभं केलेलं घर पाडायला आपल्याला कधीही परवानगी देणार नाही आणि म्हणून आपल्याला जमिनीवरच राहावं लागेल. आपली स्वप्न आकाशात भरारी घेणारी कधीही पूर्ण होणार नाही. माईची ही एक सून असं म्हणली आणि दुसरी सून मात्र तिला समजावत म्हणली, अगं ठीक आहे, पण आपल्याला हे विसरता येणार नाही की आज माई घरी आहेत, म्हणून आपण दोघी आपलं कार्यालयीन कामकाज आणि संसार याच्यातला सुवर्णमध्य साधू शकतो. तेव्हा माईंचा निर्णय हा अंतिम असेल, आपण प्रस्ताव तर ठेवूयात. अशी त्यांची चर्चा जी काल माईंनी ऐकली होती ती ऐकून त्यांनी शांतपणे विचार करून एक निर्णय घेतला.
रसिकजन हो, माईंनी कोणताही आतताईपणा न करता, मुलांवर सुनांवर दोषारोप न देता, दोन पिढ्यांच्या वैचारिक मतभेदामध्ये सुवर्णमध्य साधत एक छान निर्णय घेतलेला आहे. या कथेमधले अनेक अर्थ, ज्याला आपण इन बिटवीन लाईन्स म्हणतो, हे आपल्याला तेच सांगतात की हे आज जिकडे तिकडे आहे की जुनं घर पाडून त्या जागी टोलेजंग इमारत उभी करायची आहे. काही फ्लॅट स्वतःकडे ठेवायचे आहेत, काही भाड्याने द्यायचे आहेत, पैसा कमवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे, आधुनिक सुखसुविधांनी युक्त घर. पण ते कोणतं घर? ते स्वकष्टाचं नव्हे बरं का, आईवडिलांनी बांधलेल्या घराला पाडून बनवायचं आहे. असे अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती आज आहेत आणि हा माईंचा निर्णय म्हणूनच मला योग्य वाटतो. बघा, माईंनी दोन्ही सुनांना बोलून घेतलं, दोन्ही मुलांना बोलून घेतलं आणि त्या म्हणाल्या, काल तुम्ही सगळेजण जे बोलत होतात ना ते मी ऐकलं. मला क्षणभर वाटलं की माझी मुलं, हे माईंची वाक्य आहेत हं, लहान असताना आई माझी आई माझी असं म्हणून भांडायची. आज तीच मुलं आई तुझ्याकडे सहा महिने, माझ्याकडे सहा महिने म्हणतात. आणि हे घर, ज्या घरात त्यांचं बालपण गेलेलं आहे, ज्या घराने त्यांना संस्कार दिलेले आहेत, मायेची ऊब दिलेली आहे, ज्यांच्या बालपणीच्या सुखद स्मृती जपून ठेवलेल्या आहेत, ते घर पाडायचं म्हणता आहात. अरे मुलांनो, तुम्ही आपल्या कामात व्यस्त असता. हे घर आणि या घराच्या निगडीत भिंती, घराच्या भिंतीनं भिंती बोलक्या आहेत, ह्याच्याशी निगडीत असणारा माझा भूतकाळ मला तुमची मुलं सांभाळायला, त्यांच्यावर संस्कार करायला, त्यांना तुमच्यासारखं घडवायला प्रेरित करत असतो. आणि हे घरच तुम्हाला पाडायचं आहे. असो मुलांनो, मी तुम्हाला दोष देत नाही. काळाबरोबर मलाही वेग आपली मतं बदल बदलावीच लागतील. तुम्हाला आठवतंय ना, तुमच्या प्रेमविवाहाला, तुमच्या नोकरी करण्याच्या निर्णयाला मी परवानगी दिलीच ना. काळाच्या बरोबर चालताना मी ह्या गोष्टी स्वीकारल्याच ना. तसं हे घर पाडण्याचा तुमचा निर्णयही मी स्वीकारेल. पण बाळांनो, एका मजल्यावर एक मुलगा, एका मजल्यावर एक मुलगा, एका मुलाकडे सहा महिने आई, दुसऱ्या मुलाकडे सहा महिने आई, या निर्णयाच्या ऐवजी माझा निर्णय असा आहे, बघा तुम्हाला पटतो का? आपण असं करूया, तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे जुनं घर आपण पाडूया, त्याच्या जागी आपण तीन मजली छान घर बांधूया. खालच्या मजल्यावर माझ्यासारखेच वृद्ध व्यक्ती त्यांना राहण्यासाठी, काही काळ येण्यासाठी आपण जागा देऊयात, त्यांच्यासाठी सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करूयात. आपली सध्याची बाग आहे ना, ती तशीच ठेवून तिथे अजून छानसं उद्यान फुलवूयात. वरचे दोन मजले जरी तुमचे असले तरी त्यातल्या एका मजल्यावर आपण सगळेजण एकत्र राहूयात. सगळ्यांना वेगवेगळ्या खोल्या असतील, जागाही आपल्याला वाढवून मिळेल वरचा मजला असल्यामुळे. आणि त्याच्या वरच्या मजल्यावर तुम्ही दोन किरायदार देऊ शकता, भाडं येईल तुम्हाला, तुम्हाला त्याचा तेवढा हातभार होईल आणि आपल्याला सोबतही होईल. बघा मुलांना, तुम्हाला माझा हा निर्णय पटतोय का? अर्थातच <coughs> माईंचं जे घर होतं ते मुळातच हसरं आणि संस्कारित होतं. प्रत्येक प्रश्नावर सगळे मिळून चर्चा करून निर्णय घेणारं होतं. माईंचे आणि अण्णांचे संस्कार या दोन्ही मुलांमध्ये आणि सुनांमध्ये रुजलेले होते आणि म्हणूनच कोणताही संघर्ष न होता दोन पिढ्यांच्या वैचारिक भिन्नतेमध्ये सुवर्ण मध्य साधत रसिकजन हो, आज माईंच्या त्या घरी खाली एक छानसं वृद्धाश्रम आहे जिथे वृद्ध राहतात. काही वृद्ध काही काळापुरते राहतात, काही वृद्ध जास्त काळापुरते राहतात. आणि वरतीच माई, माईचे दोन्ही मुलं, सुना, नातवंड सगळे एकोप्याने राहतात. आणि मग असा हा सुवर्ण मध्य या ठिकाणी साधला आहे. नवीन सुविधा पण आहेत, जुनी जागा पण आहे, जुन्या जागेतल्या आठवणी पण आहेत, घराचे संस्कार पण आहेत, एकत्र कुटुंब पण आहे. नातवंडांना संध्याकाळी देवापुढे दिवा लावून सांज वेळी चांगले चांगले श्लोक शिकवणारी आजी पण त्या घरात आहे. आणि आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची उत्तुंग झेप घेणारे दोन मुलं आणि दोन सुनासुद्धा आहेत. खरं तर असंच कुटुंब आपल्या सगळ्यांना हवं असतं. मला वाटतं मायेची ऊब या सौ प्राची मेतकर यांच्या या कथेतून हा एक संदेश आपल्या सगळ्यांपर्यंत या कथेच्या मार्फत पोचला असेल का? मला तर ही कथा यासाठीच आवडली की कोणत्याही प्रश्नावर सगळ्यांनी मिळून सुवर्ण मध्य काढता येतो, निश्चित काढता येतो आणि सगळा एकोपाही जपता येतो. तुम्हालाही ही जर कविता, ही कथा आवडली असेल तर रसिकजन हो, आमच्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या सतत प्रसारित होणाऱ्या एक पान कवितेचे आणि गोष्टींच्या मळ्यात रमताना याचे व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ते पाठवा. लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनमोकळ्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला अजिबात विसरू नका. तर मग मायेचं हे उबदार घरटं तुमचंही असो एवढीच सदिच्छा. धन्यवाद.